नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ms-Word file ज्यावेळेस आपण ओपन करतो तर त्यावेळेस एक मेसेज येतो की टेक्स्ट इनकोडिंग आणि ती फाईल ओपन होत नाही. तर त्यासाठी आपण ms-Word file open करूया आणि तो Problem बघूया नेमका काय Problem येत आहे तो, आणि नंतर त्याचा आपण सोल्युशन सुद्धा बघणार आहोत. बघा मित्रांनो, या ठिकाणी फाईल ओपन झाल्यानंतर या ठिकाणी एक पॉपअप बॉक्स ओपन झालेला आहे आणि यामध्ये मेसेज आहे select the encoding that makes your document readable. या ठिकाणी जी इनकोडिंग दिलेली आहे त्याला सिलेक्ट करा, म्हणजेच आपल्याला आपला डॉक्युमेंट readable करता येईल. तर अशा प्रकारचा मेसेज या ठिकाणी दिलेला आहे आणि वर मेसेज आहे या ठिकाणी बघा फाईल कन्व्हर्जन हे dash dollar I S M V five dot D O T अशा प्रकारचा एक मेसेज दिसत आहे. आता आपण याला ओके करूया. ओके केल्यानंतर परत एक मेसेज या ठिकाणी आपल्याला दिसून येईल, the add ins template is not valid. बघा या ठिकाणी जी काही ॲड इन्स टेम्पलेट आहे ही व्हॅलिड नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीचे जे मेसेज येतात ते कशामुळे येतात की होऊ शकेल आपल्या लॅपटॉप किंवा पी सी मधील एखादी जी काही ms-Wordची फाईल असेल तर ती करप्ट फाईल असेल किंवा ज्यावेळेस आपण सेव्ह करतो तर ती व्यवस्थित सेव्ह न झाल्यामुळे या ठिकाणी अशा पद्धतीचं हे बघा या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी दिसून येईल, या ठिकाणी डॉलर डॅश डॉलर आणि त्या फाईलचं नाव, अशा प्रकारचं जर फाईलचं नाव दिसत असेल तर या फाईलमुळे सुद्धा जी मेन फाईल आहे कोणती ms-Wordची ती ती ओपन होत नाही. तर नेमका हा Problem कसा सोडवायचा, या ठिकाणी Problem दिलेला आहे की बा प्रोग्राम फाईलमधील हे जे dash dollar I S M V five dot D O T ही जी फाईल आहे तर याच्या ही फाईल not valid, invalid आहे, त्यामुळे हा Problem येत आहे असं म्हणणं आहे. तर बघूया मित्रांनो, अशा प्रकारचा Problem आता या ठिकाणी आपल्याला आलेला आहे तर तो कसा सोडवायचा ते बघूया. अगोदर याला ओके करूया. ओके केल्यानंतर ही जी वर्ड फाईल आहे याला क्लोज करूया आपण. क्लोज केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी आपल्याला आपल्या लॅपटॉप किंवा पी सी मधील this P C किंवा माय कम्प्युटर या ऑप्शनला डबल क्लिक करून ओपन करायचं आहे.
ओपन केल्यानंतर या ठिकाणी जे सी ड्राईव्ह आहे तर त्याला आपल्याला ओपन करायचं आहे. त्याला डबल क्लिक करूया आपण. त्याला डबल क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जी program file by eighty six आहे तर याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे जे ऑप्शन आहे याला क्लिक करूया आपण. याला क्लिक केल्यानंतर या ठिकाणी ऑफिस फोर्टीन आहे आपल्या लॅपटॉपमध्ये. तुमच्या लॅपटॉपमध्ये दुसरं पण ऑफिस सिक्स्टीन असू शकते, ऑफिस थर्टीन असू शकेल किंवा ऑफिस नाईन्टी सुद्धा असू शकते. तर याला आपल्याला डबल क्लिक करायचं आहे आणि ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी जे स्टार्टअपचं ऑप्शन आहे या ठिकाणी ती फाईल जी अगोदरच्या मेसेजमध्ये दिसत होती तर ती फाईल स्टार्टअप मेनूमध्ये आहे. तर आपण स्टार्टअप मेनूला डबल क्लिक करूया. डबल क्लिक केल्यानंतर मित्रांनो बघा या ठिकाणी ती फाईल जी आहे तर ती आता आपल्याला दिसत आहे. या ठिकाणी डॅश आहे, डॉलर आहे, I S M V five he G file आहे तर या फाईलमुळे तो इन्कोडिंगचा प्रॉब्लेम येत आहे. म्हणून आता आपण काय करूया, ही फाईल या ठिकाणाहून डिलीट करूया. मित्रांनो अशा प्रकारची फाईल कुठे जरी असेल आणि तसा प्रॉब्लेम येत असेल तर ती आपल्याला शोधून काढावी लागेल. शोधून काढून ती फाईल आपल्याला डिलीट करावं लागेल. आता या ठिकाणी ही फाईल सिलेक्ट करूया, त्यानंतर आपल्या माऊसच्या सहाय्याने त्याला राईट क्लिक करूया आणि या ठिकाणी हे जे डिलीटचं ऑप्शन आहे त्याला क्लिक करूया आणि ती फाईल या ठिकाणाहून डिलीट करूया. बघा या ठिकाणी म्हणत आहे ट्राय अगेन, का तर the action can't be completed because the file is open in Microsoft Word. Microsoft Word मध्ये ही फाईल ओपन असल्यामुळे ती डिलीट होत नाही. ओके, आता याला आपण मिनिमाइज करूया आणि बघा या ठिकाणी ही फाईल ओपन असल्यामुळे ती डिलीट होत नाही. म्हणून आता अगोदर याला आपण क्लोज करूया. बघा आता आपण याला क्लोज केलेलं आहे. आता जे काही फाईलचा जो पाथ होता तो त्याला आपण ओपन करूया परत. बघा या ठिकाणी जे डॉलर डॅश आहे, डॉलर आहे, I S M E five अशा प्रकारची जी फाईल आहे तर त्या फाईलला आपण राईट क्लिक करूया आपल्या माऊसच्या सहाय्याने आणि हे जे डिलीटचं ऑप्शन आहे याला क्लिक करूया आणि ती फाईल या ठिकाणाहून डिलीट करूया. मित्रांनो अशा प्रकारचे ज्या फाईल असेल तर त्या डिलीट करून टाका. डिलीट केल्यानंतर या ठिकाणी आता हे क्लोजचं ऑप्शन आहे याला क्लोज करून टाकूया आपण. क्लोज केल्यानंतर आता आपण M S Word file open करून बघूया तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला किंवा नाही.
आणि बघा मित्रांनो, आता हा प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. इथून जी जी ऑटोमॅ अगोदरचा टेक्स्ट इनकोडिंगचा जो मेसेज येत होता तो मेसेज डिलीट झालेला आहे. आणि या ठिकाणी आता ॲड-इन्स मधून आपल्याला जरी ती फाईल आपण डिलीट जरी केली तरी आपल्याला ॲड-इन्सला क्लिक करून हे जे I S M चं जे कन्व्हर्टर आहे त्याचा वापर सुद्धा आपल्याला या ठिकाणी करता येईल. तर बघूया आपण या ठिकाणी I S M V six हे सॉफ्टवेअर अगोदर ओपन करूया. आणि आता या ठिकाणी बघा, याला झूम करतो मी आपल्याला दिसण्यासाठी. बघा या ठिकाणी आपण हे मॅटर टाईप केलेलं आहे. आता याला आपण कन्वर्ट करूया युनिकोडमध्ये. त्यासाठी ॲड-इन्सला क्लिक करून या ठिकाणी I S एमचं जे कन्व्हर्टर आहे त्याला क्लिक करायचं आहे. त्याला क्लिक केल्यानंतर बघा हे कन्व्हर्टर ओपन झालेलं आहे. आणि आता याला खाली इकडे युनिकोडला क्लिक करूया आपण आणि कन्व्हर्टचं जे बटन आहे त्याला क्लिक करूया आणि या ठिकाणी नो म्हणूया. बघा या ठिकाणी कन्व्हर्जन डन झालेलं आहे. बघा मित्रांनो, आपला तो प्रॉब्लेम जो आहे फाईल ओपन करण्याचा तो पण सुटलेला आहे आणि आपलं जे I S M V सिक्सचं जे कन्व्हर्टर आहे त्याला सुद्धा कोणताही प्रॉब्लेम आलेला नाही. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सहजपणे ज्या काही डॅश, डॉलर आणि त्या फाईलचं नाव अशा पद्धतीच्या ज्या अनसेव्ह फाईल असेल किंवा करप्टेड फाईल असेल त्या जर आपण डिलीट केल्या तरच हा प्रॉब्लेम सुटू शकतो. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी सबस्क्राईब केला असेल त्यांनी लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.